नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे.
आजची आपली रेसिपी आहे रताळ्याचे वडे.
तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे रताळे आहेत ना, हे आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. तरी बघा मी इथे यांची साल काढून घेतले आणि पाण्यात ठेवले, कारण रताळी काळी पडतात त्याच्यामुळं. आता हे आपल्याला किसणीवरती पटापट किसून घ्यायचे. ह्याचे वडे आहे ना खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण आहेत. तर ही रेसिपी आज मी तुमच्या संगाती शेअर करते. तर हे बघा इथं आपली रताळी सगळी तिन्ही पण झालेत किसून. हे बघा आता मी गॅस पेटून घेते. एक टोप ठेवते याच्यावरती. आता टोप आपला इथे गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेते. गॅस बारीक करते आणि हा किस आहे ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा किस आपल्याला चांगला दोन तीन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक केला आहे. तर हे बघा इथे आपले हा किस झालाय परतून. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ मी पाव कपच घेतलाय, कारण कारा हे गोड असतं, रताळ गोडच असतं, म्हणून मी हा पाव कप गूळ घेतलाय. तर हा गूळ पण याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आपल्याला आणि शिजून द्यायचा आहे हा किस. गोडामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, मी कमी घेतलाय कारण कसं हे गोड आहे ना रताळ. बारीक गॅसवर हे चांगलं शिजून घ्यायचं. आपल्याला इथं पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गुळामध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. रताळ्याला काय शिजायला जास्त वेळ नाही लागत, ते होते पटकन. हे बघा गूळ पण झाला एकजीव. आता ह्याला दोन तीन मिनिटं असं जरा शिजू दे बारीक गॅसवर.
आता बघूया आपण. हे बघा, आपला किस शिजलाय चांगला. आता आपण ही मखाना पावडर घेतली ना, हे मी भाजून घेतलेले होतं आणि ही एकच वाटी मी भरून घेतली त्याच्यामध्ये. हे काजू, बदाम आणि वेलची पूड हे बारीक करून मी भाजून हे सगळं घेतले आणि बारीक केले मिक्सरवरती. तर हे पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव झालंय, आपल्याला परत हे झाकून ठेवायचं आहे दोन मिनिटासाठी. तर हे बघा, इथं आपलं मिश्रण तयार झालंय. मी गॅस बंद करते आणि ह्याला आपल्याला आता गार करून घ्यायचं आहे आणि नंतरला पुढचं करूया. गॅस बंद केला. आता इथे आपलं सारण गार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी पहिल्यांदा एक कप घेतलंय आणि अर्धा कप आधी बाजूला ठेवलंय. ह्याच्यात आपल्याला किती पीठ भिजतंय ते बघायचं आहे. आणि हे पीठ तांदळाचंच आहे. हा एक कप घेतलाय मी आणि अर्धा कप काढून घे ठेवलेला आहे इथं. गोडामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय आणि ही खसखस आहे ना, एक चमचा भाजून घेतलेली, ती पण आपल्याला त्याच्यात घालायची. आणि हे तीळ ते पण भाजून घेतलेत, ते पण टाकायचे आहेत. थोडी मी हळद टाकते, थोडी म्हणजे हा एक चमचा घेतलाय. आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि हे सारण घेतलंय ना आपण, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं आपण पीठ घ्यायचं आणि हे मळून घ्यायचं आहे. आता लागलं पीठ तर ते अर्धा कप आपण ठेवलेलं आहे ना, ते पण पीठ आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. नाही लागलं तर एवढ्यातच करणार. तुम्हाला जर जास्त करायचं असलं असलं वडे तर तुम्ही ह्याच्यात प्रमाण वाढवू शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ इथं असं मळून झालंय आणि हे पीठ आपल्याला असं इथपर्यंत पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं. आणि हा हे पीठ आता आपण असंच पाच मिनटं साईडला ठेवूया. आता इथं आपण दीड कप पीठ घेतलं होतं, तर मला काय त्या ह्या अर्धा कपाची गरज नाही पडली. एका कपातच मी तेवढं पीठ मळून घेतलंय आणि ते जेवढं आपण सा मिश्रण केलं होतं ना, ते एका कपाला पुरेसे झालंय. तर अशा प्रकारे पाच मिनटं झालेत, आपलं पीठ पण झाले तयार. तर मी गॅस पेटवून घेते आणि आपण वडे बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी ओतून.
तेल गरम व्हायला पाहिजे. तर इथे मी प्लास्टिकचा कागद, हे बघा प्लास्टिकची पिशवी घेतले, त्याला तेल लावले थोडं. दोन भाग केलेत मी, एक खाली एक वरती. एवढा हा गोला घेतलाय करून. आपल्या हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल लावायचं हाताला. आता हे प्लास्टिक आहे ना, त्याला पण थोडं तेल लावून घेते. हे आपल्याला ह्याच्यावरती असं ठेवायचं आहे. आणि हे एक प्लेट घेतले, या प्लेटच्या सहाय्याने आपल्याला वडा तयार करायचा आहे. हा बघा, आता आपण बघूया आपलं तेल गरम झालं आहे काय. थोडं पीठ टाकते. आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता वडा सोडून घेऊ आपण. तशाच प्रकारे आपल्याला दुसरा पण वडा करून घ्यायचा आहे. हलक्याच हाताने आपण ह्याला दाब द्यायचा. बघा कसं फुगतायत ते वडे. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. हे बघा आपले हे वडे बनवून झालेत आणि हे पौष्टिक पण आहेत. इथं आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे, गूळ घेतला आहे, मकाने घेतलेत, काजू बदाम घेतलेत. तर तुम्ही पण घरी ट्राय करा, मुलांना द्या, मुलांच्या आरोग्यासाठी हे वडे चांगले आहेत. मोठ्यांच्या मोठ्यांनी जरी खाल्ला आपण तरी आपल्यासाठी पण आपल्या आरोग्यासाठी हे चांगले वडे आहेत. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तर इथे आपले रताळ्याचे वडे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्ही पण नक्की घरी ट्राय का ट्राय करा, तुमच्या मुलांना करून घाला. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसंग ती जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. वेलात वेल काढून व्हिडिओ बघत असाल तर धन्यवाद.